पावसाळ्यात असे तळणीचे पदार्थ खायला मज्जा येते ना? तुम्हालाही आवडतात का पावसाळ्यात छान तळलेले चटपटीत चमचमीत पदार्थ खायला? आणि त्यामध्ये आज आपण बघणार आहोत एकदम स्पेशल अशी गोड भजी म्हणजेच गुलगुले. एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत गुलगुले अगदी 10 ते 15 मिनिटात इझिली तयार होतात. अगदी घरच्या साहित्यात तयार होतात. बाहेरून कुरकुरीत खुसखुशीत तेवढेच आतून जाळीदार आणि मौसूद, खायला अगदी अप्रतिम लागतात, चव अगदी अप्रतिम लागते. आणि तुम्ही कोणत्याही वेळी हे भजी बनवून पाहू शकता. अगदी 4 वाजता दुपारच्या वेळेला किंवा सकाळी जेव्हा बाहेर पाऊस पडत असतो तेव्हाही हे गुलगुले आणि तेही गरमागरम असे गुलगुले खायला जी मजा येते ना, तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने गुलगुले. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत घरातील सगळ्यांना आवडतील आणि सगळे प्रेमाने खातील अशी ही गुलगुल्यांची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे गुलगुले बनवणार आहे. त्यासाठी बघा मी गव्हाचं पीठ वापरायचं आहे आपल्याला आणि इथे मी 1.5 वाटी पीठ वापरणार आहे. इथे मी आधी 1 वाटी पीठ घेतलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी वाढवून घ्यायची आहे आणि 1.5 वाटी गव्हाच्या पिठासाठी मी 1 वाटीला थोडंसं कमी गूळ घेतलेला आहे. आता हा सेंद्रिय गूळ आहे, काळा गूळ आहे, पौष्टिक असतो. आपल्याला हा या गुळामध्ये पाणी घालून ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्याआधी मी पिठामध्ये अर्धी वाटी पीठ वाढवून घेतलेलं आहे. गुळामध्ये आपण पाणी घालून घेऊया, त्याला छान विरघळवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि आपण या गुळाला बाजूला ठेवून देऊ. जोपर्यंत एक 5 ते 7 मिनिटं आपली बाकीची तयारी होते तोवर आपण हे बाजूला ठेवून देऊ, जेणेकरून तो छान विरघळेल आणि आपल्याला ते छान गुळपाणी वापरता येईल. आता मी हे बाजूला ठेवून देते आणि एका खलबत्त्यामध्ये इथे मी 2 हिरवी वेलची घेणार आहे आणि त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा इथे मी खसखस वापरली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे खसखस घेतली आहे आणि त्यामध्ये आपल्याला या गुलगुल्यांची चव अजून छान वाढवण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा मी बडीशेप वापरणार आहे. तर मी इथे 1 चमचा बडीशेप घालून घेते आणि आपल्याला हे सगळं छान खलबत्त्यात त्याची पावडर करून घ्यायची आहे आणि मस्त ती पावडर आपण त्यामुळे या पावडरमुळे, या वेलचीमुळे, बडीशेप आणि खसखसमुळे आपल्या गुलगुल्यांचा स्वाद एकदम छान होतो. तुम्ही पाहू शकता आता मी जे पीठ आपण गव्हाचं घेतलेलं त्याच्यामध्ये आपल्याला हे गुळपाणी घालून पीठ पाणी हळूहळू घालत भिजवून घ्यायचे. अशा पद्धतीने मी हे पाणी घेताना गाळून घेते, जेणेकरून जे कण राहिलेत आपले गूळ पावडरचे ते या पिठामध्ये मिक्स होणार नाहीत आणि छान सरसरीत असं पीठ आपलं भिजलं जाईल. पिठाच्या छान गुठळ्या फोडत फोडत आपल्याला हे व्यवस्थित एकसारखं भिजवून घ्यायचं आहे. पाणी घालताना एकदम घालायचं नाही आहे, कारण आपल्याला ह्या भज्यांचं पीठ आपण इतर वेळीचे जे बाकीचे भजी बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे आणि हळूहळू पाणी घालायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मी थोडं थोडं पाणी गाळून यामध्ये ॲड करत नेते आणि अशा पद्धतीने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता मी इथे चमच्याच्या साहाय्याने हे हलवून घेते. तुमच्याकडे जर विस्कर असेल, हँड विस्कर असेल तर त्याने हे खूप छान पद्धतीने एकजीव होतं आणि छान गुठळ्या फुटल्या जातात. जर तुमच्याकडे हँड विस्कर असेल तर तुम्ही त्याचा जरूर वापर करा, त्यामुळे खूप इझी जाईल. आता इथे तुम्ही पाहू शकता गुळपाणी घालून झाल्यानंतर एक थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी ॲड करत हे पीठ भिजवत आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल चमच्यानी किंवा विस्करनी तुम्हाला जमत नसेल तुम्ही अगदी हाताने सुद्धा पीठ छान भिजवू शकता, काहीच हरकत नाही. मी इथे परत 2 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे छान आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या पूर्णपणे गुठळ्या फोडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता छान एक अर्धा कप पाणी लागलेला आहे मला आणि त्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये मी आता सुंठ पावडर घालून घेते. अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ नसेल, तुम्हाला नसेल वापरायची, नाही घातलीत काही हरकत नाही, पण खूप छान स्वाद येतो या सुंठ पावडरने, वेलची पावडरने या गोड भजींना. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. आणि त्याचबरोबर मी याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर, अगदी चिमूटभर मीठ घालून घेणार आहे. आपल्याला हे छान सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं इतर वेळचे जे भजी असतात त्यापेक्षा हे पीठ थोडं घट्टसर आहे आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकजीव झाले पाहिजेत सगळे आपले छान जे आपण घालून घेतलेले पावडर आहेत ते. आणि त्यानंतर अगदी चिमूटभर इथे मी सोडा घालून घेतलेला आहे. सोड्यामुळे हे भजी छान टुम्म फुगतात आणि छान त्याला स्वतःचाच असा गोलाकार छान गोल गरगरीत असा शेप येतो आणि ते छान दिसतातही आणि छान फुगतातही. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, चमच्याने व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनटं हे पीठ तुम्ही ठेवूही शकता किंवा लगेच त्याची गुलगुले करायला घेऊ शकता. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता किती घट्टसर ठेवलेलं आहे आपण पीठ हे. आता चमच्याचं जे लागलेलं पीठ आहे ते आपल्याला सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला हे गुलगुले तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. कोणताही तेलाचा पदार्थ तळताना, तळणीचा पदार्थ करताना लोखंडाची किंवा स्टीलची कढई वापरायची. मी इथे लोखंडाच्या कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तळणीचा कोणताही पदार्थ करताना तेल छान कडकडीत गरम व्हायला हवं. बघा आता जसे आपण गुलगुले सोडत आहोत ते स्वतःचा स्वतःचा छान गोलाकार कसा शेप घेत आहेत आणि छान मस्त टमटमीत फुगतायत. त्यामुळे अगदी चिमूटभर सोडा तुम्ही नक्की वापरा. अशा पद्धतीने आपल्याला छान गुलगुले तेलामध्ये सोडून घ्यायचेत आणि मंद गॅसवर आपल्याला गुलगुले छान तळून घ्यायचेत. गॅस मोठा ठेवायचा नाहीये, हाय ठेवायचा नाहीये, नाहीतर बाहेरच्या बाजूने ते तळले जातात. असं वाटतं की खूप जास्त भाजले गेलेले आहेत आणि आतमध्ये पीठ तसंच राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मंद गॅसवर वेळ लागतो. एकदा आपण गॅस एकदा तेल छान गरम झालं की त्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि मंद आचेवर आपल्याला हे गुलगुले छान तळून घ्यायचेत. खूप जास्त वेळ लागत नाही कारण ऑलरेडी आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं असतं, त्यामुळे आपण छान याला मंद गॅसवर तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता त्याचा त्याचा स्वतःचा शेप कसा गुलगुल्यांचा तयार झालेला आहे, गोल गोल तयार झालेला आहे. म्हणूनच कदाचित याला गुलगुले म्हटलं गेलं असेल. अशा पद्धतीनं ते स्वतःचा स्वतःचा छान शेप घेतात तेलात सोडल्यानंतर आणि हे टुम्म फुगून वर येतात. आता आपल्याला याला छान खरपूस सगळीकडून छान तळून घ्यायचंय. अगदी कुरकुरीत झाले पाहिजेत एवढं आपल्याला छान त्यांना तळून घ्यायचंय. एक 5 ते 7 मिनिटं लागतात मंद गॅसवर याला छान तळून घ्यायला, पण काही हरकत नाही. जर एखादा छान पदार्थ खायचा असेल तर थोडासा पेशन्स ठेवून त्याला करायलाही तसंच लागतं. अशा पद्धतीने आपण त्याला छान तळून घेऊया आणि फायनल आलेला कलर मी तुम्हाला दाखवणार आहे की किती परफेक्ट आपल्या या गुलगुल्यांना शेप आणि कलर छान येतो. त्याच पद्धतीने चवीलाही खूप अप्रतिम लागतात. जो बडीशेपचा त्याच्यामध्ये जो फ्लेवर आहे, वेलचीचा, सुंठ पावडरचा, तो एकदम अप्रतिम लागतो. तुम्ही रंग बघू शकता, आकार बघू शकता, किती परफेक्ट आपले गुलगुले छान तयार झालेले आहेत. अगदी टेम्पटिंग दिसत आहेत, एकदम छान बाहेरच्या बाजूने कुरकुरीत होतात आणि आतून छान जाळीदार मौसूद असे छान गुलगुले तयार होतात. त्याच पद्धतीने मी इथे आता बाकीचे गुलगुले घालून घेतलेले आहेत आणि सेम पद्धतीने आपल्याला हेही गुलगुले छान तळून घ्यायचे आहेत. लहान मुलं जेव्हा खायला मागत असतात दुपारच्या वेळी, जेव्हा बाहेर पाऊस पडत असतो, वातावरण थंड असतं, त्यावेळी जर आपण हे पौष्टिक गुलगुले त्यांना बनवून दिले तर मुलंही एकदम छान खुश होतात आणि छान त्यांना आवडतातही आणि आपण काहीतरी पौष्टिक दिल्याचा आपल्याला आनंदही होतो. अशा पद्धतीने आपल्या दुसरी बॅचही छान तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत खुसखुशीत दिसत आहेत आपले गुलगुले. त्याचबरोबर चवीला अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ही गुलगुल्यांची रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्हाला ही गुलगुले कसे वाटले. बघा किती छान खरपूस तळले गेलेले आहेत. दिसतानाच समजतंय की एकदम छान बाहेरच्या बाजूने एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून एकदम छान मौसूद तयार होतात. अशा पद्धतीने आपले गुलगुले इथे तयार झालेले आहेत. छान गुलगुले तयार झालेले आहेत.
तुम्हाला ही गुलगुल्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याबरोबरच बेल आयकॉन दाबायलाही अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि अशाच पद्धतीने तुम्हाला नवनवीन रेसिपीज ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या गुलगुल्यांच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि हो, त्याचबरोबर एक छान कमेंट करून रेसिपी कशी वाटली सांगायला अजिबात विसरायचं नाहीये. चला तर मग आदिश्री रेसिपीजला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.